Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
दिव्यांग असलेल्या रेणुकादेवी आश्रम शाळेचा विद्यार्थी गौस शेख हा अठ्ठ्याहत्तर टक्के गुण घेऊन विज्ञान शाखेतून उत्तीर्ण. लातूर जवळच्या महापूर इथं असलेल्या रेणुकादेवी आश्रमशाळेचा विद्यार्थी गौस शेख हा अठ्ठ्याहत्तर टक्के गुण घेऊन विज्ञान शाखेतून उत्तीर्ण झाला आहे. विशेष म्हणजे त्याने ही परीक्षा पायाच्या बोटात पेन धरून लिहित उत्तीर्ण केली आहे. गौस शेख याला जन्मताच दोन्ही हात नाही, त्यामुळे त्याने हताश न होता जिद्दीने अभ्यास करीत पायाच्या बोटात पेन धरून लिहिण्याचा सराव केला. त्यात तो यशस्वीही झाला. दहावीला त्याला एकोणनव्वद टक्के गुण होते. शिकून त्याला मोठा अधिकारी व्हायचे आहे. त्याच्या आई वडिलांनी त्याला स्वावलंबी बनवण्यासाठी विशेष प्रयत्न केले आहेत. क्रिकेट खेळणे, चित्र काढणे हा त्याचा छंद आहे. दिव्यांग असतानाही त्याने कमावलेले यश हे लातूर विभागीय मंडळात निकालाच्या दिवशी चर्चेचा विषय होता. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी विशेष रिपोर्ट, विक्रम ढोके, लातूर.
माझं नाव शेख गौस अमजद. मी पहिली ते बारावी इंदिरा गांधी प्राथमिक, रेणुकादेवी माध्यमिक आणि रेणुकादेवी माध्यमिक उच्च माध्यमिक आश्रम शाळेमध्ये पहिली ते बारावी शिकलो आहे. आणि मला दहावीला या शाळेमध्ये एकोणनव्वद टक्के मार्क घेऊन मी शाळेमध्ये प्रथम आलेलो होतो. आणि यावर्षी मी सायन्स शाखेमधून बारावीचा पेपर दिला. मला बारावीमध्ये अठ्ठ्याहत्तर टक्के मार्क पडले आणि आज मला खूप आनंद होतो आहे.
या परीक्षेसाठी काही वेगळी तयारी केली केली काय?
नाही सर, जे रेग्युलरचे विद्यार्थी होते त्यांच्यामध्येच बसून, अ, त्यांच्यामध्येच शिकून, अ, त्यांच्यासारखाच अभ्यास करून अ, मी अठ्ठ्याहत्तर टक्के मार्क मिळवले. रेग्युलर म्हणजे अ, रे रेग्युलरच्या ज्या मुलापेक्षा व्यतिरिक्त मी म- माझ्या मनामध्ये कधीच भावना आणल्या नाहीत. जसे ते आहेत तसा मीच आहे, अ, ह्याच भावनेने मी अभ्यास केला.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.